पौर्णिमा म्हटली की आपल्याला फक्त पूर्णचंद्र आठवतो, जे आपल्याला लहानपणी आपल्या वाडवडिलांनी आणि ज्येष्ठांनी शिकवलं असतं. मुंबईसारख्या प्रगत शहरात त्याचे महत्त्व फारसे कळत नाही, पण कोकणात ह्या पौर्णिमेचे एक अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जसं जून महिन्यामध्ये वटपौर्णिमा असते किंवा जुलै महिन्यात येते ती गुरुपौर्णिमा, श्रावणात येते ती नारळी पौर्णिमा, ज्यांचे काही ना काही किस्से आहेत. पण आज आपण दिवाळीच्या सरते शेवटी येते, म्हणजे कार्तिक महिन्यात येते ती कार्तिकी पौर्णिमा, यावर थोडे बोलणार आहोत.
आज या ठिकाणी गावामध्ये त्रिपुरी पौर्णिमा उत्सव मोठ्या प्रमाणात उत्साहाने चालू आहे आणि दरवर्षी या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतून, मुंबईमधून, आजूबाजूच्या जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक येतात दर्शनासाठी आणि हा उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. या ठिकाणी शंकराचं मंदिर आहे आणि नवसाला पावणारं हे देवस्थान मानलं जातं आणि यासाठी लोकांचा याच्यावर दृढ विश्वास आहे.
तर ह्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. कोकणात ह्या पौर्णिमेचा थाट लय भारी असतो. ह्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमाच असे का म्हणतात ह्याची एक रंजक कथा आहे. एकेकाळी तारकासूर नावाचा एक असुर देवांना त्रास देत असे. त्याचा पराभव भगवान शंकराच्या पुत्र कार्तिकेयाने केला. तारकासुराच्या मृत्यूने त्याच्या तीन मुलांना म्हणजे तारकाक्ष, कनकाक्ष व विद्युन्मान यांना अत्यंत दुःख झाले आणि प्रचंड राग आला. ते तिघेही पर्वतामध्ये जाऊन अत्यंत कठोर तप करायला बसले. त्यांच्या कठोर तपश्चर्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले. मदत मागण्यासाठी ब्रह्मदेव विष्णू आणि अखेर भगवान शिवाच्या शरण गेले. त्यावेळी भगवान शंकरांनी देवांना सांगितले की जेव्हा तिन्ही त्रिपुर एकसंध होतील तेव्हाच मी त्यांचा संहार करू शकतो. हजार वर्षे उलटली आणि ती शुभ घडी अखेर आली. सर्व देवांनी मिळून भगवान शिवांसाठी एक भव्य रथ तयार केला. पृथ्वी रथाचा धुरा, सूर्यचंद्र चाक, ब्रह्मदेव सारथी, पर्वत धनुष्य, वासुकी नागदोर, विष्णू बाणाच्या अग्रभागी संपूर्ण ब्रह्मांड एक शस्त्रात समावले. तिन्ही त्रिपुर एका रेषात आली आणि क्षण सकारात्मक होता. शिवानी एकच बाण चढवला, अथांग शक्तीने भरलेला. त्या क्षणी प्रचंड प्रकाश झाला. देवांनी स्तुती केली. त्रिपुर एका क्षणात भस्म झाली. त्रिपुरासुरांचा नाश झाला. अशा प्रकारे शिवांनी त्रिपुरांचा संहार केला आणि म्हणून त्यांना त्रिपुरारी असे नाव मिळाले. त्या दिवशी शिव झाले त्रिपुरारी, अहंकाराचा नाश करणारे, विश्वाला प्रकाश देणारे, आणि म्हणून साजरी केली जाते त्रिपुरारी पौर्णिमा.
कार्तिक पौर्णिमेचीच ही रात्र. आजही त्रिपुरारी पौर्णिमा आपल्या एकच संदेश देते, अंधार कितीही असला तरी प्रकाशाचा एक क्षण पुरेसा असतो आणि म्हणूनच या पौर्णिमेला अंधकाराकडून प्रकाशाकडे जाण्यासाठी प्रचंड प्रमाणात दिव्यांची आरास केली जाते. कोकणात या पौर्णिमेला अतिशय मानाचे, श्रद्धेचे आणि हिंदू धर्मामध्ये तर हिला अतिशय पवित्र मानले जाते. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यामधील वणगुळे गावातील प्राचीन असे सातेश्वर मंदिर, इकडे ह्या सणाला टिपूर असे म्हटले जाते. चला बघूया या भागात या पौर्णिमेला कशी साजरी करतात. या मंदिराचा शोध सुद्धा कसा लागला ही पण खूप रंजक गोष्ट आहे, पण ती नंतर कधीतरी सांगू. ह्या दिवशी गावातील तसेच मुंबई, पुण्यातील, बाहेरील सर्व लोक एकत्र येऊन देवाच्या दर्शनासाठी जमतात. महिला मंडळी सजून धजून देवाच्या आशीर्वादासाठी एकत्र येतात. महिला कार्तिकी एकादशीपासून उपवास ठेवतात आणि ह्या पौर्णिमेला म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला मंदिराभोवती दिवा घेऊन अखंड प्रदक्षिणा करतात. नंतर प्रचंड जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणात देवाची पालखी सुद्धा नाचवली जाते. सर्व कार्यक्रम झाले की रात्री 11च्या सुमारास सुंदर असा नमनचा प्रोग्राम होतो. संपूर्ण पंचक्रोशीतील तरुण, महिला, आबालवृद्ध अशी सर्व मंडळी पहाटेपर्यंत या नमन कार्यक्रमाचा आनंद घेतात. ह्या दिवशी भक्तगणांचा आणि तरुण तरुणींचा उत्साह शिगेला पोचलेला असतो. इथे कार्तिकी एकादशीपासून वेगवेगळे कार्यक्रम सुरू असतात आणि त्याची सांगता कार्तिकी पौर्णिमेला होते. मात्र इथे या उत्सवाला कोकणी भाषेत टिपूर असं संबोधले जाते आणि ते ह्याच नावाने सुप्रसिद्ध आहे. तर पुढील वर्षी अशा ह्या पौर्णिमेला आपण सुद्धा सहकुटुंब जाऊन एक वेगळी मजा, थ्रिल अनुभवायला काय हरकत आहे.